हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे महाराष्ट्रीयन बेंदूर आणि मी बनवलेला आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. तुमच्यासुद्धा घरी पुरणपोळी बनलेली असेल. ही बघा कटाची आमटी, आमटीला छान अशी तरी आली आहे. कुरडई पापडसुद्धा भाजून झालेले आहेत आणि पुरणसुद्धा वाटून झालेलं आहे. फक्त आता माझी राहिली आहे पुरणपोळी लाटायची. आणि आता मी हे पीठ आहे ना थोडंसं ढिलं करून घेते. मगाशीच पीठ मळून ठेवलेलं होतं. तुम्ही पुढे बघाल माझ्या मिस्टरांनी पुरणपोळी भाजायला मला मदत केलेली आहे आणि त्यांनी पुरणपोळी भाजल्यामुळे माझा स्वयंपाकसुद्धा आज पटकन करून झालेला आहे. मी त्यांना म्हणत होते की नका भाजू, मी बनवते, पण तरीसुद्धा त्यांनी मला आज खूप सारी मदत केलेली आहे. सकाळी त्यांनी मला पुरणसुद्धा वाटून दिलेलं होतं. तर आज बेंदूर म्हणजे पावसाची हजेरी असतेच आणि सकाळपासून पाऊस उघडलेला होता आणि आता बघा दुपारनंतर पाऊस किती जोराचा पडायला लागलेला आहे. तर ही आहे आमच्या घराची मागची साईड. तुम्हाला पुढच्या साईडून सुद्धा दा दाखवते की किती जोरात पावसाने सुरुवात केलेली आहे. तर चला तर आता मी पुरणपोळी बनवून घेते. तर छानशा गप्पा मारत मारत आम्ही पुरणपोळी बनवली. ह्यांची तशी मला खूप अशी मदत होत असते कामामध्ये. हे घरी असले की मग मदत करतातच करतात, नको म्हटलं तरी ते करत असतात.
आता पोळी व्यवस्थित मिडियम
जास्त
माझा नवरोबा
कमी असू दे तर वाढवते.
म्हणजे फुगल चांगली झाल्या पोळ्या पण जरा थोड्या. आता लाला साऱ्यांचा डबा भरते, मग पलटी मारते, तोपर्यंत म्हातारी पण घरी येईल. आता आम्ही काय साडी ठेवत नव्हती म्हणून आता मी छान फुलले.
गॅस कमी कर. दोन शेवळच्या मोठ्या करू.
का आलो?
तुला काय काम नाही, तूच ये इकडे. व हो, मागच्या गॅलरीत आहे माहिती आहे. ये तू इकडे मंचू. काय रे? थांब, मी पोळी बनवते.
काय रे, पाऊस येतोय.
गेला बहुतेक.
आता आमच्या पुरणपोळ्या बनवून झालेल्या आहेत आणि मी आता नैवेद्य काढून घेईन. तर बघा किती छान अशा यांनी पुरणपोळ्या भाजलेल्या आहेत. आणि आज किचनवरती सुद्धा खूप राडा पडलेला होता, तर मी पहिल्यांदा पोळ्या झाल्यानंतर सगळं किचन आवरून घेतलं, म्हणजे गॅस पुसून घेतला, भांडी वगैरे सगळे घासून घेतले आणि फरशी सकाळी पुसली होती, पण तरी पण आता रिपीट पुसून घेतली, खूप खराब असं झालं होतं. आणि आता मी नैवेद्य काढून घेते आणि थोड्या वेळाने देवाला मी नैवेद्यसुद्धा दाखवेन. तर बघा माझा नैवेद्य काढून झालेला आहे. तर मी नैवेद्य हा संध्याकाळी दाखवेन, आत्ता दुपारची वेळ आहे, दुपारी काय नैवेद्य दाखवत नाहीत म्हणून मी संध्याकाळी दाखवेन प्लेटमध्ये काढून. आर्यनचे मित्र बॅचलरमध्ये राहतात, मग त्यांच्यासाठी मी आज पुरणपोळी देणार आहे. तर मी आता ह्या पोळ्या त्यांच्यासाठी पॅक केलेल्या आहेत, थोडेसे पापडसुद्धा देईन. पूर्ण जेवणच त्यांना मी देणार होते, म्हणजे कटाची आमटी भात वगैरे, पण आर्यन म्हणला त्यांना काय देऊ नकोस, कारण त्यांचा डब्बासुद्धा येईल. कसं आहे ना, त्यांना अगोदर सांगितलं असतं तर मग त्यांनी डब्बा कॅन्सल केला असता, आणि माझ्या अगोदर काही लक्षात नाही आलं, अचानकच माझ्या लक्षात आलं, मग म्हणून त्यांना आता थोड्याशा पुरणाच्या पोळ्या बांधून देते. नेक्स्ट टाईम त्यांना घरी जेवायला बोलवेन. चला तर आता अगोदर देवाला नैवेद्य दाखवून घेते. तर आता आपण इथेच थांबू, पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.